माण तालुक्यातील जांभुळणे येथे मेंढ्याच्या कळपावर लांडग्यांनी केलेल्या हल्ल्यात एकोणवीस मेंढरांची आणि शेळ्यांची पिल्ले मृत्युमुखी पडली आहेत. यात मेंढपाळाचे मोठे नुकसान झाले आहे. सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यातील जांभुळणे येथे लांडग्यांनी मेंढराच्या कळपावर केलेल्या हल्ल्यात एकोणवीस पिल्लांचा फडशा पाडला आहे. यात पंधरा मेंढरांची तर चार शेळ्यांच्या पिल्लांचा समावेश होता. लांडग्यांनी केलेल्या या हल्ल्यामुळे मेंढपाळाचे सुमारे दीड लाखाचे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच वन विभागाने तातडीने दखल घेत पंचनाम्याची कार्यवाही सुरू केली आहे.
जांभुळणी जांभुळणीच्या खाली असणारी लाडेवाडी, या लाडेवाडीमध्ये अतिशय दुःखद अशी घटना घडलेली आहे. आमचे असणारे मेंढपाळ बांधव सुखदेव खताळ यांची हे स्वतः मेंढपाळाचा व्यवसाय करतात. ते मेंढ्या घेऊन शेतामध्ये गेला असताना त्यांच्या असणाऱ्या वाड्यामध्ये जवळजवळ एकोणीस असणारी छोटी छोटी कोकरं, त्याच्यामध्ये चार करडं म्हणजे शेळीची पिल्लं आणि राहिलेली पंधरा जवळजवळ मेंढ्यांची पिल्लं बंद करून ठेवली होती. परंतु लांडग्याच्या कळपाने दुपारच्या वेळामध्ये तिथं हल्ला केला आणि त्याच्यामध्ये जवळजवळ एकोणीस त्यांची असणारी जनावरं ही इथं मृत पावलेली आहेत. तर निश्चितपणे दुर्दैवी गोष्ट आहे. अशा घटना वारंवार माणदेशामध्ये सगळीकडेच, आटपाडी असेल, कवठेमहांकाळ, जत, खानापूर, विटा, माण, खटाव, माळशिरस ह्या भागामध्ये होत आहेतच. माण तालुक्यामध्ये विशेष करून ह्या पंधरा दिवसामध्ये महिन्यामध्ये दोन तीन घटना घडलेल्या आहेत. तर माझी फक्त राज्य शासनाकडे आणि विशेष करून वन विभागाकडे विनंती आहे की अशा पीडित शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि त्यांना असणारी योग्य अशी मदत मिळावी. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.